सोयाबीन पिकाची पेरणी करण्यापूर्वी बियाणांवरती बीज प्रक्रिया करण्यासाठी कोणत्या औषधाचा वापर करावा, चला तर पाहूया. सुरुवातीला बुरशीनाशक पाहूया. बुरशीनाशकामध्ये तुम्ही UPL कंपनीचे साप वापरू शकता 2 ग्रॅम किंवा BSF कंपनीचं जेलोरा वापरू शकता 1 मिली किंवा धानुका कंपनीचं विटावॅक्स पॉवर वापरू शकता 3 ग्रॅम. या 3 बुरशीनाशकापैकी कोणतंही एक घ्यायचं आहे प्रति किलो बियाण्यासाठी. आता हे झाले बुरशीनाशक. आता कीटकनाशक जर पाहिली तर बाहेरचं गावचं तुम्ही घेऊ शकता 1 मिली किंवा तुम्ही GSPचं स्लेअर प्रो म्हणून येतं ते घेऊ शकता 3 मिली प्रति किलो बियाण्यासाठी. या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक. आता सांगितलेलं एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक एकत्र करून तुम्ही 1 किलो बियाण्यासाठी बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता. हा झाला पहिला पर्याय. दुसरा पर्याय काय आहे की मिश्रित औषधं, म्हणजे ज्याच्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र ऑलरेडी एका बाटलीमध्ये असतात. असे कुठले औषधं आहेत? स्वाल कंपनीचं कॅस्केड आहे जे तुम्ही 3 मिली घेऊ शकता, बेस्ट ॲग्रोलाईफचं वॉर्डन आहे जे तुम्ही 5 मिली घेऊ शकता आणि UPL कंपनीचं इलेक्ट्रॉन आहे जे तुम्ही 10 मिली घेऊ शकता. यापैकी कोणतंही एक, म्हणजे या 3 औषधापैकी कोणतंही एक औषध प्रति किलो बियाण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रियेसाठी वापरायचं आहे. या तिन्हीपैकी कोणतेही एक वापरत असाल तर इतर कोणतंही औषध वापरण्याची आपल्याला गरज पडत नाही.